नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान या शासकीय योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. मी तुळजापूरचा लोकप्रतिनिधी असल्यामुळे स्वाभाविकच आहे की धाराशिव शहराच्या बाबतीमध्ये मी पुढाकार का घेतोय किंवा त्या बाबतीमध्ये जास्त आम्ही सर्वजण मिळून निधी आणण्यासाठी का प्रयत्न करतोय हा विषय पुढे येणं स्वाभाविक होतं. साधारण दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा तुळजापूर आणि नळदुर्गला नगरोत्थानचा निधी मिळाला तेव्हा आम्ही ठरवलं होतं की धाराशिवसाठी, आपल्या जिल्ह्याच्या शहरासाठी आपण खास बाब म्हणून निधी उपलब्ध करून घ्यायचा. त्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जे तेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यांना हा विषय आवर्जून आम्ही सांगितला की धाराशिव जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि इथे वेगवेगळे कामं चालू असल्याने खास करून जे आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं आहे त्यामुळे रस्त्याची परिस्थिती भयानक झालेली आहे आणि प्रमुख रस्ते तातडीने घेणं गरजेचं आहे. हे ऐकून घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की बिलकुल या बाबतीत आपण पुढे जाऊ. त्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना त्यांनी हा विषय आवर्जून सांगितला आणि खास बाब म्हणून आपल्याला तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयाच्या माध्यमातून धाराशिव शहरासाठी निधी उपलब्ध करून दिला होता, साधारण एकशे सतरा कोटी. या एकशे सतरा कोटीमध्ये अंदाजे सव्वीस किलोमीटर, मग काही ठिकाणी नऊ मीटरचे, काही ठिकाणी बारा मीटरचे रस्ते आणि नाली, आपले जे प्रमुख रस्ते आहेत हे सगळे घेण्यात आले होते. हा शासन निर्णय तुम्ही आधी बघितलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे या विषयाला वेळ लागत गेला आणि आता आपल्याला आणि आपल्या माध्यमातून धाराशिवकरांना सांगताना मोठा आनंद होतोय की या विषयाची जी वर्क ऑर्डर आहे, कार्यारंभ आदेश आहे, तो आता देण्यात आलेला आहे. एकशे सतरा कोटीलाच म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही दर होता त्या दराच्या अनुषंगानेच टेंडर जे आहे ते फायनल करण्यात आलेलं आहे. आणि जे काही टेंडर जास्त भरलं होतं वगैरे, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी एक भूमिका घेतली होती की यू डीमध्ये, नगर विकासमध्ये जिथे कुठे टेंडर एस्टिमेट किमतीच्या वर असेल तिथे एस्टिमेट किमतीच्या वर आपण मान्यता द्यायची नाही, हे स्पष्टपणे देवेंद्रजींनी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका कायम ठेवत आता निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. एकशे सतरा कोटीने हे काम जे आहे ते जे कोण लोएस्ट होतं त्यांना देण्यात आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे काही लोकांचं म्हणणं होतं की रिटेंडर करा, आत्ताच्या ह्याने करा. आत्ताच्या ह्याने जर केल्याला करायला गेलो असतो आपण तर पाच पन्नास कोटीपेक्षा जास्त लागले असते.
त्यामुळे एक्झॅक्ट किती पैसे आपले वाचले याच्या बाबतीमध्ये अधिकृत व्हाईट पेपर जो आहे तो निश्चितपणे निघेल, तुमच्यापर्यंत येईल नक्की. पण मोठी रक्कम आपल्या सरकारची, शहरवासियांची आणि पर्यायाने जनतेची वाचलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काम जे आहे ते तातडीने आता हाती घेता येईल. साधारण सव्वीस किलोमीटर म्हणत असताना आपल्याला कल्पना असेल की रस्त्यांची यादी जी आहे ती जवळजवळ एकोणसाठ रस्ते आहेत. एकोणसाठ रस्ते, सव्वीस किलोमीटर आणि एकशे सतरा कोटी रुपये. तर हे खूप दिवस प्रलंबित राहिलेला विषय जो आहे तो मार्गी लावल्याबद्दल आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले मुख्यमंत्री महोदय, त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. एकनाथरावजी शिंदे साहेब जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, या खात्याचे मंत्री आहेत, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये ज्यांनी आपल्याला नेहमीच सहकार्य केले अशा अजितदादा पवार साहेबांचे देखील, आपले दुसरे उपमुख्यमंत्री महोदय, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आपले पालकमंत्री प्रतापराव सरनाईक साहेब आणि संपर्कमंत्री जयकुमारजी गोरे साहेब ज्यांनी या प्रक्रियेत आपल्याला मदत केली त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरात लवकर काम सुरू व्हावं, दर्जेदार काम व्हावं आणि आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं काम जिथलं पूर्ण झालंय, जिथे पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय अशा ठिकाणी प्राधान्याने रस्ते तातडीने घेणं असं अपेक्षित आहे. त्याचं योग्य नियोजन करून लवकरात लवकर काम सुरू होईल याच्याकडे आमचं देखील बारीक लक्ष राहील.